तुम्ही यायचं आहे मार्गदर्शन करण्यासाठी. सलग तीन आठवड्यापेक्षा जास्त काळ या तीनही शिक्षकांनी मार्गदर्शन केलेलं आहे. या तीन शिक्षकांना आमचे माळी मामा यांचे सुद्धा अभिनंदन. पुष्प देऊन त्यांचंही तर कौतुक होत आहे. आपल्या पंडित मॅडम त्यांना गुलाब पुष्प देऊन कौतुक करणार आहे. यश मिळालंय तर आज पण सत्कार झाला पाहिजे म्हणून हा छोटासा सत्कार. सत्कार सुरू करूया. सर्वप्रथम इयत्ता चौथी मधील विद्यार्थिनी नेत्रा सागर सुतार, खूप खूप अभिनंदन. चौथी मधीलच मुलींसोबत या चौथीच्या मुलीही अशा काही थिरकल्या की पारितोषिक आलं आमच्या नूतन मराठी ब्रँच नंबर एक मध्ये. खूप खूप कौतुक आहे या दोघींचं. यानंतर श्रावणी शैलेश कुलकर्णी, इयत्ता पाचवी. मूर्ती छोटीशी आहे पण थिरकली फार छान. अनुष्का रामविशुन पाल, इयत्ता पाचवी. ज्ञानेश्वरी सुहास कुंभार, इयत्ता सहावी. अतिशय सुंदर हावभाव आणि नृत्याविष्कार तिने सादर केला. यानंतर मोक्षा रणजीत देशमुख, इयत्ता सहावी. श्रुती कृष्णात मोहिते, इयत्ता सहावी.
अरे टाळ्या वाजवायला
आर्या गजानन खराटे, इयत्ता सातवी. अद्विता युवराज म्हाळुंगकर, इयत्ता सातवी. श्रेया योगेश खोत, इयत्ता सातवी. फिजा हैदर शेख, इयत्ता सातवी.
आरुषी राजू शिंदे, इयत्ता सातवी. श्रुती अनिल पालांडे. या विद्यार्थिनीनं स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच, आपली जी श्रुती ही विद्यार्थिनी आहे तिनं स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच शिक्षकांना सांगितलं की बाई, आम्हीच पहिला नंबर मिळवणार, तुम्ही काळजी करू नका. आणि अगदी तसंच या ग्रुपनं करून दाखवलेलं आहे. याला म्हणतात आत्मविश्वास. सर्वात शेवटी हर्षदा अमोल कवाळे, इयत्ता सातवी. उर्मी असेल तर यश अगदी सहज मिळतं सांगणारा हा आजचा कौतुक सोहळा. मुलांनो, तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी.